बामणोद या गावात एका 37 वर्षीय तरुणाला कोर्टात टाकलेली केस मागे घे, नाहीतर तुला आम्ही खोट्या तक्रारीत अडकवू असं सांगत शिवीगाळ करीत चार जणांनी त्याला मारहाण केली आणि त्याला जमिनीवर ढकलून देऊन दुखापत केली. ही घटना दिनांक 5 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात दिनांक 9 जुलै मंगळवार रोजी रात्री 11 वाजून 10 मिनिटाला चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बामणोद या गावात दीपक नरेंद्र जावडे वय 37 वर्ष हे आपल्या घरासमोर उभे होते. तेथे अनिल नथ्थू जावडे, योगेश अनिल जावडे, अलका अनिल जावडे व अश्विनी योगेश जावडे या चौघांनी येऊन कोर्टात दिलेली तक्रार मागे घे, नाहीतर आम्ही तुला सतत त्रास देऊ, तुला खोट्या तक्रारीमध्ये अडकवून टाकू अशी धमकी देत त्याला शिवीगाळ केली आणि मारहाण केली. तसेच त्याच्या डोक्यात लोखंडी पाईपने मारून दुखापत केली. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात नरेंद्र जावळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास हवालदार बाळू भोई करीत आहे.
JT Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School Yawal.